भंडारा तालुक्यातील शिंगोरी येथे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न रोडवर मॅगनीजची वाहतूक करणारा ट्रक अनियंत्रित होऊन पलटल्याने चालक ठार झाल्याची धक्कादायक घटना दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी रात्री एक वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. अनिल शिवलाल वरकडे, वय सत्तावीस वर्षे, राहणार छिंदवाडा, मध्य प्रदेश असे अपघातात ठार झालेल्या चालकाचे नाव आहे. भंडाराकडून रायपूरकडे मॅगनीजची वाहतूक करणारा ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी टी बावीस पंचावन्न हा ट्रक अनियंत्रित झाल्याने सिंगोरीजवळ महामार्गाच्या बाजूला पलटी झाला. यात चालकाचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस स्टेशन कारधा येथील पोलीस नाईक विकास जाधव, पोलीस शिपाई अमोल वाघ, चालक पोलीस नाईक अमित काळे घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर ट्रकमध्ये अडकलेल्या चालकाला पोलिसांनी बाहेर काढत रुग्णवाहिकेच्या माध्यमातून चालकाला रुग्ण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. या घटनेचा पुढील तपास कारधा पोलीस करीत आहेत.